shreeswamisamarth नित्य स्वामी दर्शन भाग त्र्याऐंशी वा. चळंबे गावात स्वामी काही दिवस राहिले. लोकांच्या अडचणी त्यांनी दूर केल्या. लोकांना आता जाणवू लागले होते की प्रत्यक्ष परमेश्वर स्वामींच्या रूपाने गावात प्रकट झाला आहे. चळंबे गावात पटवर्धनांची वस्ती अधिक होती. सर्व पटवर्धन एकत्र आले आणि त्यांनी ठरवले की स्वामींची अखंड सेवा करायची, त्यांची नित्यपूजा करायची. नैवेद्य म्हणून रोज माध्यान्ही प्रसादाचे ताट ठेवायचे आणि रात्री फळांचा नैवेद्य दाखवायचा. आजपर्यंत आपण प्रतिमेची पूजा केली, आता प्रत्यक्ष परमेश्वराची पूजा करण्याचे भाग्य उजळून आलेले आहे. मठातला चमत्कार सर्वांनीच प्रत्यक्ष अनुभवला होता. पटवर्धन हे गणपतीचे भक्त होते, त्यामुळे प्रत्येकाच्या घरातली गणपतीची पूजा नित्य चालूच होती. परंतु स्वामींची पूजासुद्धा ते सर्व पटवर्धन त्याच निष्ठेने करीत होते. भाद्रपदातील गणेश चतुर्थीचा दिवस उजाडला. घरोघरी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. आरती म्हणायच्या वेळी एक विलक्षण चमत्कार घडला आणि सर्व पटवर्धन मंडळी बुचकळ्यातच पडली. प्रत्येकाच्या घरी स्वामी प्रकट झाले आणि मखरात त्यांचेच दर्शन सर्वांना घडू लागले. लोकांच्या आश्चर्याला तर पारावारच राहिला नाही. सर्वांची खात्री झाली की ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ हे परमेश्वराचे मूर्त रूप आहे. घरातली आरती संपवून सर्वजण औदुंबराखाली आले. स्वामी तिथेच ध्यानस्थ बसले होते. सर्वांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांनी हातात तबक घेऊन स्वामींची पूजा केली, आरती म्हटली. झांजांच्या आवाजात संपूर्ण परिसर गणेश पूजनाने भारावला गेला. तबक खाली ठेवून सर्वांनी समोर बघितले. स्वामींनी सर्वांना गणेशाच्या रूपात दर्शन दिले. नैवेद्याच्या ताटातले मोदक खाल्ले. स्वतःच्या हाताने सर्वांना मोदकांचा प्रसाद दिला. सर्वजण हात जोडून उभे होते. इतक्यात एक उंदीर आला. स्वामींना त्याने नमस्कार केला. स्वामी उंदराच्या पाठीवर बसले आणि एका क्षणात गुप्त झाले. स्वामी अदृश्य झाले. एकदम प्रकाश लुप्त झाला. झाडाखाली स्वामींच्या फक्त पादुका होत्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.